सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर केकडे परिवार आणि शिवसृष्टी प्रतिष्ठानच्या वतीनं पहिल्या सराव नंदीध्वजाचं मनोभावे पूजन करण्यात आलं.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला यंदाच्या वर्षी रविवार दिनांक बारा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून सर्वांनाच यात्रा सोहळ्याचे वेध लागून राहिले आहेत. दरम्यान यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर केकडे परिवार आणि शिवसृष्टी प्रतिष्ठानच्या वतीनं मानाच्या पहिल्या सराव नंदीध्वजाचं पूजन मनोभावे करण्यात आलं. शिवसृष्टी प्रतिष्ठानचे संस्थापक अमोल केकडे यांनी सपत्नीक पूजन केलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, पद्माकर काळे, उद्योजक प्रदीप सिंह लुणावत, आबा पुणेकर, अमर कालेकर, महेश बुरांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. सराव नंदीध्वजाच्या पूजेनंतर भक्तगणांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान योगेश पतंगे, विकास बलुदंगी, फैयाज शेख, विजय तलवार, महेश लोकापुरे, के डी बिराजदार, अनमोल केकडे, गणेश पुकाळे, नागेश माळगे, रोहित राजोळ आदींनी परिश्रम घेतले.